सार्वभौम आहे आणि जनतेचे प्रश्न सुटणं ही या ठिकाणी महत्वाची जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून सर्व जे निवडून जातात त्यांची जबाबदारी असते की त्यांनी आपल्या जनतेचं कल्याण केलं पाहिजे, आपल्या जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. मी आपल्याला खात्री आणि विश्वास देतो, येणाऱ्या वर्ष दोन वर्षाच्या काळामध्ये या नवापूर नगर परिषदेला, नगरपूर नवापूर नगरपंचायतीला अतिशय सोन्याचे दिवस येतील, हे माझं आश्वासन आपण लिहून ठेवा. आणि दोन वर्षानंतर मी पुन्हा जेव्हा येईन,
मंचावर उपस्थित राहायचे, त्यांनी मंचावर बसायचा. आजच्या या नवापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्त आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी मान्य श्री नामदार श्री नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या NANDURBAR जिल्ह्याचे पालकमंत्री, Maharashtra राज्याचे मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब, त्याचप्रमाणे सनाजी मलिक आमदार अणुशक्ती नगर मुंबई, त्याचप्रमाणे सूरजजी चव्हाण साहेब, गणेश.
त्याचं कारण आहे, मी भरत भाऊ तुमच्या ज्यावेळेस फॉर्म भरायचा दिवस होता त्यावेळेसची रॅली सुद्धा पाहिली होती आणि आजच्या दिवसाची रॅली सुद्धा पाहिली. मला वाटतं दोन्ही रॅल्यामध्ये मला असं वाटलं की ती फॉर्म भर, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान या ठिकाणी वाचन या ठिकाणी करणं काल कालच्या दिवशी आवश्यक होतं, सव्वीस तारीख सव्वीस नोव्हेंबर असल्यामुळे, आणि दादांना त्या ठिकाणी जमत नव्हतं आणि म्हणून दादांनी मला लेखी आदेश काढला की आपण संविधान वाचनासाठी सकाळी साडेदहा वाजता मुंबईला या ठिकाणी आपण जावं. मला लेखी आदेश काढल्यामुळे मला जाता आलं नाही, परंतु दादांना जमत नव्हतं असं असताना सुद्धा सकाळी सहा वाजता दादा दर्शनाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाला गेले, एकटेच गेले, मीडिया पण नाही आणि फोटोग्राफर पण नाही, कोणी नाही. दर्शन घेऊन आणि नंतर मग एअरपोर्ट जाऊन पुण्याला गेले. म्हणजे इतकं तत्पर काम, दादांची जबाबदारी माझ्यावर असताना सुद्धा दादांनी स्वतः या ठिकाणी कोणावर विश्वास न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी पुतळ्याचं अभिवादन केलं, संविधानाचं अभिवादन केलं आणि नंतर ते पुढे पुण्याला गेले. यावरनं त्यांच्या डोक्यामध्ये किती तत्परता असते हे आपण समजू शकता. आणि त्यांचा पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकर या विचारावर आधारित पक्ष आहे. या ठिकाणी काम करत असताना आम्हाला सर्वांना दादांची शिकवण आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरली गेली पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला अहोरात्र दादा पाठीशी आमच्या उभे राहतात. आमची मी आपल्याला सांगू इच्छितो की दादा राज्याचे मंत्री आहेत, मी सुद्धा राज्याचा मंत्री आहे आणि आपला पालकमंत्री आहे. त्याच पलीकडे जाऊन अल्पसंख्याक मंत्री सुद्धा आहे आणि स्पोर्ट्स मंत्री आणि युवक मंत्री सुद्धा मीच आहे. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष खूप झाले माझ्यासाठी. आपण नगराध्यक्ष जयवंत जाधव आपण निवडून येणार आहात. सर्व नगरपालिकेला आपण बसून या सिन्नर आपला नवापूर शहराचा डीपीआर तयार करा, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा, संपूर्ण शहर या ठिकाणी एकत्र करा, अंडरग्राऊंड ड्रेनेज, रस्ते, क्रीडा सुविधा आणि वेगवेगळ्या ज्या सुविधा आपल्याला पाहिजेत त्याचा डीपीआर तयार करा. त्याची मंजुरी या ठिकाणी राज्य सरकारमार्फत मी कुठूनही आपल्याला मिळवून देतो आणि लवकरात लवकर हे नवापूर शहर हे धुळमुक्त शहर या ठिकाणी कसं होईल आणि उत्कृष्ट शहर कसं होईल यासाठी मी तुम्हाला.